नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट, लॉजिक का मॅजिक आपण बघूया. लॉजिक का मॅजिक म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्टीमागचं जर का लॉजिक आपण समजून घेतलं ना, तर ती गोष्ट आपली, आपला जो सबकॉन्शियस मेंदू आहे ना, त्याला ती खूप आवडते. कारण का सबकॉन्शियस मेंदू हा नेहमी लॉजिकवर आधारित काम करतो. तर त्यामुळे एखाद्या गोष्टीमागचं सायन्स जर का आपण त्या सबकॉन्शियस मेंदूला सांगितलं ना, तर मेंदूला ती गोष्ट जशीच्या तशी लक्षात राहते. म्हणून कुठलीही गोष्ट लॉजिकनी समजून घेतलं पाहिजे. ते म्हणतो ना की अभ्यास करताना ते जसं ते थ्री इडियट पिक्चरमध्ये ती कन्सेप्ट नव्हती का, की तो चतुर जो होता तो रट्टा मारायचा आणि जो रँचो असतो तो काय करतो, तर प्रत्येक गोष्ट लॉजिकली समजून घेतो की काय आहे, कसं आहे. त्याच्यामुळे मग त्याला त्याचा लॉंग लास्टिंग बेनिफिट होतो. आणि जे जे घोकंपट्टी करतात त्याला काय होतं, ती गोष्ट तात्पुरती लक्षात राहते, नंतर विसरल्या जाते. आणि मुख्य म्हणजे त्याच्यावर फार कृती होत नाही, कारण कुठेतरी आपल्या आत मनाला ती गोष्ट पटलेलीच नसती ना. मग त्यामुळे जी गोष्ट आपल्याला पटलीच नाही, जी गोष्ट आपल्याला आवडलीच नाही, ती गोष्ट करण्यासाठी कृती करायला आपली इच्छा पण होणार नाही ना. तर असं एक तर असं बऱ्याच गोष्टींमागचं लॉजिक आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आजचं लॉजिक आहे, आज बेसिकली मी सांगणार काय आहे, एक संकल्पना ज्याला आपण म्हणतो इमॅजिनेशन पॉवरची ताकद काय असते. तुम्ही विराट कोहली बद म्हणजे विराट कोहलीच्या बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये त्याने हा उल्लेख केलेला आहे की त्याला त्याच्या आयुष्यात जे काही मॅनिफेस्ट करायचं होतं की ती किंवा त्याला त्याच्या आयुष्यात जे काही मिळवायचं होतं ना, ती मिळवण्याची गोष्ट रोज तो इमॅजिन करायचा की मी असं असं करेल, माझी लाईफस्टाईल अशी असेल, मी माझ्या खेळासाठी इतका वेळ देईल, मी इतकी इतके तास सराव करेल, मी मग ते सराव केल्यानंतर ही ही माझी पर्टिक्युलर मॅच असेल तर त्या मॅचमध्ये ना मी असा परफॉर्म करेल, तसं परफॉर्मन परफॉर्म करेल, माझी लाईफ अशी असेल, माझी लाईफस्टाईल तशी असेल. असं सगळं आपल्या आयुष्याबद्दल किंवा आपल्या भविष्याबद्दल आपले जे काही ध्येय आहे, स्वप्न आहे, इच्छा आहे, आकांक्षा आहेत, महत्त्वाकांक्षा आहेत, तर ते सगळं विराट कोहली एक विराट कोहली इमॅजिन करायचा, रोज इमॅजिन करायचा. आता या इमॅजिनेशनच्या पॉवर मागची ताकद काय आहे हे मी तुम्हाला लॉजिकली समजून सांगते. बघा, या ब्रह्मांडामध्ये ज्या काही गोष्टी फिजिकल स्वरूपामध्ये अस्तित्वात आलेल्या आहेत, म्हणजे काय, या ब्रह्मांडात ज्या काही गोष्टी प्रत्यक्ष रूपात अस्तित्वात आलेल्या आहेत त्या गोष्टींची सुरुवात आधी कशी झालेली आहे, तर त्या गोष्टीबद्दल आधी कोणीतरी इमॅजिन केलेलं आहे. म्हणजे अभौतिक स्वरूपात आधी ती गोष्ट घडली आहे आणि मग ती भौतिक स्वरूपात घडलेली आहे.
हे वाक्य नीट समजून घ्या की कुठलीही गोष्ट आधी अभौतिक स्वरूपात जन्माला आलेली आहे आणि मग ती भौतिक स्वरूपात जन्माला आलेली आहे. म्हणजे कसं, इव्हन आपल्या माणसाचं अस्तित्व पण, की एखादा आपल्याला मूल जन्माला घालायचं आहे किंवा घालूया असं जेव्हा कोणीतरी आधी अ अभौतिक म्हणजे वैचारिक लेवलवर कोणीतरी ठरवलं की आपल्याला एक नवीन मूल, एक नवीन जीव जन्माला घालायचा आहे, त्याच्यानंतर तसा त्यांनी विचार केला, मग त्याच्यासाठी योग्य ते जे काय करायचं असतं ते काम केलं आणि मग माणूस किंवा एखादा जीव जन्माला आला. एक्झॅक्टली. किंवा आपण जगा आजपर्यंत जगभरात जे काही शोध लागले त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल पण असंच समजून घेऊया की समजा विमान, माणसाला आकाशामध्ये जसा पक्षी उडतो, पक्षी उडतात, तसं आपण माणसाने उडलं पाहिजे असं कोणाला तरी वाटलं, कोणाच्या तरी अभौतिक स्वरूपात कोणाच्या मनामध्ये आधी हा विचार जन्माला आला आणि मग त्यासाठी त्याने प्रयत्न केले आणि मग प्रत्यक्ष रूपात विमानाची निर्मिती झाली आणि माणूस खऱ्या अर्थाने आकाशात उडायला म्हणजे ते स्वप्न माणसाचं साकार झालं. तसंच म्हणजे सगळ्याच गोष्टी सगळ्याच गोष्टींबद्दल असेल, माणसाने आधी कुठलीही गोष्ट काय केलेलं आहे तर आधी वैचारिक लेवलवर ती गोष्ट इमॅजिन केलेली आहे आणि मग सातत्याने त्याचा पाठपुरावा केल्यानंतर मग ती गोष्ट ख खऱ्या अर्थाने एक्झिक्यूट झाली आहे किंवा प्रत्यक्षात आली आहे. तर तसंच आपल्या आयुष्यातल्या आपल्या स्वप्नांबद्दलचं पण असतं की आपल्याला जे काही मिळवायचं आहे, मग आता प्रत्येक माणसाला काही ना काही मिळवायचं असतं. कोणाला तरी कुठल्या तरी परीक्षेत पास व्हायचं असतं, कोणाला तरी त्याच्या जॉबमध्ये चांगलं प्रमोशन हवं असतं, कोणाला एक चांगली लाईफस्टाईल हवी असते, कोणाला वेट लॉस करायचं असतं, हे त्याचं स्वप्न असतं, किंवा कोणाला ना त्याचं रंग, रूप, सौंदर्य असं पर्टिक्युलर असायला हवं असतं की मला ना असंच दिसायचं आहे, असंच राहायचं आहे. कोणाला कोणाचं लग्न व्हायचं असतं, कोणाला एखादी एखादा त्याला त्याच्या आवडतीचा व्यक्ती त्याच्या आयुष्यात यावा म्हणून ते त्याचं मॅनिफेस्टेशन असतं. तर कोणाला श्रीमंत व्हायचं असतं किंवा सगळी लक्झरी कमवायची असते, कोणाला सत्ताधीश व्हायचं असतं म्हणजे पॉवर मिळवायची असते. असं प्रत्येक माणसाला या जगात काही ना काहीतरी स्वप्न आहे, प्रत्येक माणसाच्या काहीतरी इच्छा, आकांक्षा, ध्येय आहेत, बरोबर? मग मला तेच सांगायचं आहे की ती गोष्ट आधी तुम्हाला तुमच्या इमॅजिनेशनच्या पॉवरवर किंवा तुमच्या अभौतिक स्वरूपामध्ये जेव्हा ती गोष्ट तुम्ही एकदम स्ट्रॉंगली निर्माण करताल ना, तेव्हाच ती प्रत्यक्ष रूपामध्ये किंवा भौतिक स्वरूपामध्ये पण तितकीच पटकन एक्झिक्यूट व्हायला तुम्हाला मदत होईल.
हे याच्या मागचं साधं लॉजिक आहे. म्हणजे इमॅजिनेशनची ताकद इतकी मोठी का आहे? म्हणजे विराट कोहली सारखा व्यक्ती सांगतो म्हटल्यावर तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवलाच पाहिजे. पण मग फक्त विराट कोहली सांगतो म्हणून पण त्याच्यावर आपण विश्वास नाही ठेवला पाहिजे. आपण पण त्याच्या मागचं लॉजिक समजून घेतलं पाहिजे. तर त्याचं लॉजिक हेच आहे की तुम्ही तुमच्या लेवलवर विचार करा. आता समजा एखादा निर्माता आहे किंवा एखादा फिल्मचा डायरेक्टर आहे, तो डायरेक्टर आधी इमॅजिन करतो की माझ्या चित्रपटामध्ये ना असा असा सीन आहे, मग अशी अशी ती व्यक्ती येईल, मग तिने असे असे कपडे घातलेले असतील, अशी वेशभूषा केली असेल, अशी केशभूषा केली असेल, मग ती येईल, मग ती समोरच्या व्यक्तीला ते सांगेल, मग असं होईल, मग तसं होईल, मग बॅकग्राऊंडला हे चित्र असेल, बॅकग्राऊंडला ही वस्तू अशी ठेवलेली असेल, असं सगळं ती मंडळी पहिले इमॅजिन करताना, मग इमॅजिन केल्यानंतर प्रत्यक्षात ती गोष्ट तशी घडते. किंवा एखादा स्टोरी रायटर असतो, तो एखादी स्टोरी फक्त आधी आधी ती स्टोरी त्याच्या डोक्यात निर्माण होते. म्हणजे कुठलीही गोष्ट आधी माणसाच्या कल्पनेमध्ये तयार होते आणि मग ती प्रत्यक्षात तयार होते की नाही. समजा एखादा लेखक आहे, तो लेखक लेखक ती जी काही कथा लिहितो ती ती काय अशी डायरेक्ट त्याच्या असं नाही होत की डायरेक्ट ती आली आणि तो लिहायला लागला. आधी ती त्याच्या डोक्यात येते की असं असं घडलं, असं असं घडेल, मग हे घडेल, मग ते घडेल, मग असं घडेल, मग तसं घडेल, आणि मग तो तिला लि लिहून काढतो किंवा तिला लिखित स्वरूप प्राप्त होतं. किंवा एखादा डिझायनर असतो, तो डिझायनर जेव्हा एखादा ड्रेस डिझाईन करतो किंवा एखादा कुठलंही वस्त्र डिझाईन करतो, तर ते आधी त्याच्या डोक्यात येतं की त्या ड्रेसचा रंग ना अशा अशा असेल, मग त्याच्यावर डिझाईन ना अशी असेल, मग त्याच्यावर ही डिझाईन अशी असेल, ही प्रिंट मोठी असेल, ती प्रिंट छोटी असेल, बॉर्डर अशी असेल, बॉर्डरचा रंग हा असा शेडमध्ये असेल, ॲक्च्युअल कपड्याचा शेड अशा रंगाचा असेल, त्याचं फॅब्रिक असं असेल. हे सगळं आधी तो इमॅजिन करतो आणि मग त्या गोष्टीला मूर्त रूप, मूर्त रूप म्हणजे प्रत्यक्ष स्वरूप मिळतं, बरोबर की नाही? मग तसंच तुम्हालाही तुमच्या आयुष्यात जे पण काही पाहिजे आहे ना, की कोणाला चांगला जॉब मनास म्हणजेच मनासारखा जॉब पाहिजे आहे, कोणाला श्रीमंत व्हायचं आहे. हे श्रीमंत होण्याचं तर म्हणजे खरंच म्हणजे ती गोष्ट आधी तुम्हाला इमॅजिन, तुम्हाला आधी स्वतःला रोज इमॅजिन करावं लागतं की मी श्रीमंत झालो आहे. आता श्रीमंत होणं म्हणजे काय, तर आजकाल प्रत्येकालाच भरपूर पैसे कमवायचे असतात. तर त्यासाठी आधी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल की जेवढे पैसे मला मी कमवणं अपेक्षित आहे दर महिन्याला किंवा दर वर्षाचं जे काही तुमचं टार्गेट असेल, तर माझ्याकडे ते पैसे येत आहेत. असं जेव्हा तुम्ही रोज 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 इमॅजिन करताल, त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवताल ना की हो, ही गोष्ट प्रत्यक्षात येणं शक्य आहे, असं जेव्हा आपल्या सबकॉन्शियस ब्रेनला पूर्णपणे कळतं ना की ही गोष्ट तर हो, ही गोष्ट शक्य आहे, याच्यात काहीच इम्पॉसिबल नाहीये, असं जेव्हा तुम्ही रोज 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 ती तुमची इमॅजिनेशनची पॉवर वाढवताल ना, तेव्हा आपोआप तुम्हाला त्यासाठी योग्य तो मार्ग मिळायला लागतो आणि मग त्या मार्गावर तुम्ही तुम्ही सहजपणे चालायला लागता. ठीक आहे, काही अडीअडचणी पण येतात, नाही असं नाही, त्या मार्गावरून हळूहळू, पण ॲटलिस्ट व्यक्तीची दिशा तर सही, दिशा तर योग्य होते ना, की तो जर त्याने ठरवलं की मला श्रीमंत व्हायचं आहे किंवा मला ना खूप पैसे कमवायचे आहे, कसे म्हणजे ते पैसे माझ्याकडे कसे येतील ते मला माहित नाही, पण रोज तो व्यक्ती जेव्हा इमॅजिन करायला लागतो की मी श्रीमंत झालो आहे किंवा माझ्याकडे ते एवढे एवढे पैसे, समजा महिन्याला एक लाख रुपये उत्पन्न मला मिळतं आहे, असं जेव्हा तो रोज इमॅजिन करायला लागतो की हो, आणि असं रोज तो स्वतः स्वतःला सांगायला लागतो, स्वतःच्या सबकॉन्शियस ब्रेनचं प्रोग्रामिंग तो अशा पद्धतीने करतो ना, तेव्हा बरोबर एक वेळ अशी येते की त्यासाठीची कृती युनिव्हर्समध्ये घडायला लागते. पण त्याच्यासाठीची पूर्व अट काय आहे, म्हणजे कुठलीही गोष्ट, समजा आता हा ड्रेस आहे, हा ड्रेस ज्याने कोणी निर्माण केला त्याने पहिले आधी तर ते सगळं त्याच्या डोक्यामध्ये त्याचं चित्र तयार केलं ना की असं असेल, स्लीव अशी असेल, ती अशी असेल, प्रिंट अशी असेल, त्याच्या बॅकग्राऊंडचा कलर असा असेल, असं त्याने इमॅजिन केलं. आणि मग जेव्हा प्रत्यक्ष कृती तो करायला लागला, मग त्याच्यात त्याला लक्षात आलं की अरे नाही, हा रंग चांगला नाही दिसत आहे, मग हा बदला, हे चांगलं नाही दिसत आहे, मग त्यामध्ये अशी सुधारणा करा. मग प्रत्यक्ष दुसरा टप्पा प्रत्यक्ष कृतीचा असतो, पण पहिला टप्पा आधी तुम्हाला इमॅजिनेशनच्या पातळीवर ती गोष्ट इमॅजिन करावी लागती आणि प्रयत्नपूर्वक तुम्हाला रोज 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 ती गोष्ट इमॅजिन करावी लागते आणि पूर्णपणे सकारात्मकता त्याच्यामध्ये असली पाहिजे. कुठलंही त्याच्यामध्ये किंतु परंतु नसलं पाहिजे किंवा आपलं लॉजिकल ब्रेन तेव्हा थोडंसं बाजूला ठेवावं लागतं की नाही, म्हणजे ऑन the one hand एकीकडे तुम्ही असा विचार करता की म्हणजे असा विचार करताय की मी ना पुढच्या दोन महिन्यामध्ये एवढ्या एवढ्या पगाराची सॅलरी मिळवणारच आहे किंवा पुढच्या दोन महिन्यामध्ये ना माझं महिन्याला एक लाख रुपये उत्पन्न होणारच आहे, एवढाच विचार तुम्ही करायचा आहे. मग त्याच्यानंतर तुमचं जे लॉजिकल ब्रेन आहे ना, ते लॉजिकल ब्रेन जेव्हा तुम्हाला प्रतिप्रश्न विचारेल ना, अरे नाही पण कसं शक्य आहे, तुला तर हे येत नाही, तुला तर ते येत नाही, तुझ्याकडे तर हे नाहीये, तुझ्याकडे तर ते नाहीये, असं जेव्हा आपलं लॉजिकल ब्रेन आपल्याला प्रश्न विचारतं ना, तेव्हा ते थोडंसं साईडला ठेवायचं. त्याला एवढंच सांगायचं की माझ्यामध्ये, त्याला एवढंच शांतपणे सांगायचं आपल्या लॉजिकल ब्रेनला की माझ्यामध्ये ती क्षमता आहे आणि मी ती मिळवणार आहे, युनिव्हर्स पण मला ते देणार आहे. आणि प्रयत्नपूर्वक रोज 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 ते इमॅजिन करायचं आहे की जे काही तुम्हाला पाहिजे, समजा जॉब पाहिजे आहे किंवा महिन्याचं इतकं इतकं उत्पन्न पाहिजे आहे, तर मला दर महिन्याला इतकं उत्पन्न मिळतं आहे किंवा पुढच्या दोन महिन्यांनी मी इतके इतके पैसे दर महिन्याला कमवणार आहे, अशी ती गोष्ट आधी रोज इमॅजिन करा, प्रयत्नपूर्वक रोज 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 स्वतःला सांगत राहा, स्वतःला बजावत राहा.
आणि बघा, बरोबर तुम्हाला तसा मार्ग दिसत जाईल, तशी दिशा तुम्हाला सापडेल आणि त्या दिशेने हळूहळू तुमचा त्या जेवढी तुमची इमॅजिनेशन पॉवर स्ट्रॉंग, जेवढं तुमचं इमॅजिनेशन पॉझिटिव्ह, तेवढी पटकन ती गोष्ट तुम्ही अट्रॅक्ट करताल. आणि आणि आता ती गोष्ट प्रत्यक्षात म्हणजे ती एक्झिक्यूट कशी होईल ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की युनिव्हर्स एखादी गोष्ट एक्झिक्यूट कसं करतो. म्हणजे जसं मी म्हटलं ना की आपलं लॉजिकल ब्रेन तुम्ही बाजूला ठेवायचं की मला श्रीमंत तर व्हायचंय, मला पुढच्या दोन महिन्यामध्ये इतके इतकं उत्पन्न तर कमवायचंय, पण मग लॉजिकल ब्रेनला हे जे प्रश्न पडले ना की तुझ्याकडे हे तर नाही, हे नाहीये, ते नाहीये, ते नाही, मग तू कसं कमवणार, तर ते कसं घडणार, युनिव्हर्स ते कसं घडवतं, जेव्हा तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस ब्रेनला, तुम्ही तुमच्या इमॅजिनेशन पॉवरला, तुम्ही तुमची सकारात्मकतेच्या ताकदीला मोठं करता, स्ट्रॉंग करता, तेव्हा युनिव्हर्स ते कसं घडवतं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.